नमस्कार मित्रांनो, शर्यती वेडा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आठ एक दोन हजार पंचवीस कडावच्या अड्ड्यामध्ये होणाऱ्या बिंदोडची शर्यत. खुठरली चा सोन्या बदलापूरचा पक्षा सेवन एट सेवन एट याच्या विरुद्ध अ, महबूब महबूब आणि टिटवी असणारे मित्रांनो, यांची बिंजोडची शर्यत आपल्याला थोड्याच वेळात पाहायला भेटेल आपल्या चॅनलवरती. हे बघा मित्रांनो, महबूब आणि टिटवी खाली पलाला आलेले आहेत आणि तिकडून खुटारलीचा सोन्या आणि सेवन एट सेवन एट पक्ष पण आलेला आहे. याची शर्यत पण आपण याच व्हिडिओमध्ये टाकतोय. पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही.
ए आतोरे, ए आतोरे, चल बाहेर चल.